सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आज आपण निवेदन दिलेलं आहे, काय मागणी होत्या?
जय सेवालाल, जय शिवराय, जय भीम. आज आम्ही हैदराबाद गॅजेटप्रमाणे ज्याप्रमाणे मराठा समाजांना आरक्षण मिळालेलं आहे, त्याप्रमाणे बंजारा समाजांना सुद्धा हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदीप्रमाणे STचं आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. त्या निवेदनमध्ये आम्ही असं म्हणलेलं आहे की जे काय खऱ्या नोंदी आहेत, 1881 साली ब्रिटिशांच्या काळामध्ये सुद्धा आमच्या STमध्ये कॅटेगरीमध्ये नोंद असलेल्या नोंदी त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आहेत, त्याप्रमाणे आम्हाला मिळावं म्हणून आम्ही आज जे निवेदन दिलेलं आहे. आणि यानंतर आम्ही जरांगे पाटलांची पण भेट घेणार आहेत. त्यांच्याच कृपेनं म्हणण्यापेक्षा त्यांनी जे सपोर्ट केलं आम्हाला की बाबा त्याप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे, त्यामुळे त्यांचं मी धन्यवाद देतो. त्याप्रमाणे आपले OBC समाजांच्या काही कार्यकर्त्यांनी सुद्धा बंजारा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आम्हाला सपोर्ट केलेले, त्यांना पण मी धन्यवाद देतो. आणि आमच्या नोंदी हे तपासावं आणि शासनाला आम्हाला एवढं म्हणायचं आहे की बाबा बंजारा समाजाला कमी लेखून चालणार नाही. आम्ही सदा तुमचे हकदार आहोत, आम्ही सदा तुमचे म्हणजे मतदार आहोत, तेव्हा बंजारा समाजांना STमध्ये आरक्षण द्यावं. ज्यावेळेस गॅजेट तयार झालं त्यावेळेस त्यामध्ये आमच्या बंजारा समाजाच्या नोंदी आहेत आणि हे उस्मानाबाद जिल्हा आवर्जून त्याच्यामध्ये उल्लेख आहे. ज्यावेळेस महाराष्ट्राची विभागणी झाली, मराठवाडा यामध्ये त्यापासून तुटलं गेलं निजामापासून, तेव्हा त्यामध्ये आमच्या नोंदी असलेले ते क्लिअर कट त्यात नेमले लिखाणामध्ये नोंदी केलेल्या आहेत. तेव्हा शासनाला विनंती आहे की त्या गॅजेटचा अभ्यास करावा, त्यावर एक सुज्ञ समिती नेमावी आणि आमच्या बंजारा समाजांना STमध्ये आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न करावा, एवढी शासनाला विनंती आहे.